भाधुराव पाटला की यांनी विषारी प्रचार केला त्याने एवढा विषारी केला की म्हणजे जातीवाद केला की बाबुराव कदम हा आपला पाहुणा नाही आहे कदम हा आपल्यामध्ये बसत नाही आपला तो कोणी नाही आहे आपण कुठंतरी एक झालं पाहिजे आपण आपला समाज एकत्र आला पाहिजे हे काही विषारी प्रचार आहे किंवा बाबुराव कदम हा आमचा कोणीच लागत नाही हा जो विषारी पत्र जो चालू होता हे अतिशय तुम्हाला तुमचं गलत आहे की कालिमा लावणारा किळस येणारा हा पत्र त्या नागेतला दोघालाही आव्हान या ठिकाणी करतो की हराम खरो तुम्ही जर समजा या ठिकाणी जर जातीवाद करता असता आणि समाजामध्ये जर सुद्धा तो मानतो की आमचा पाहुण्यानं हे कोणी आमचा नातेवाईक न हा कोणी लागत नाही ह्या पद्धतीचा झेहरी म्हणजे प्रचार जर तुम्ही या ठिकाणी करत असाल तर अतिशय या गोष्टीचा मी निषेध करतो आणि तरी लोकांनी जनतेने हा प्रचार धुडकावून बाबुराव कदम यांच्या पाठीशी उभे टाकले आणि मत आज बाबुराव कदम यांच्या धनुष्यबाण यांनी सेनेवर मिळालेला आहे आणि बाबुराव कदम हा प्रचंड मताने पंचवीस ते तीस हजार मतांना आज या ठिकाणी निवडून येणार आहे बहिणी ह्या योजनेचा आम्हाला या ठिकाणी त्याची मदत झालेली आहे मी सन्मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पाटील या तिघांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो अभिनंदन करतो अतिशय खऱ्या अर्थाने गोर गरिबाला एक सहायता आणि दिलासा देणारी जी काही योजना लाडकी बहीण योजना त्यांनी जी काढली या लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमात सुद्धा माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर महायुतीच्या आमच्या सर्व उमेदवाराला या ठिकाणी भरघोस मताधिकार मिळाले ऐकून घ्या की आज या ठिकाणी हदगाव विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्र बघा हातगाव मतदारसंघामध्ये जवळजवळ माधुराव पाटील जवळगावकर यांनी हजार रुपयाला एक, एक मत दोन हजार रुपयाला एक मत असं तुम्हाला प्रचंड पैशाचं वाटप केलेलं आहे बरोबर आहे आणि माधुराव पाटील जवळगावकर यांच्यावर तर खऱ्या अर्थानं मला असं वाटते की ईडी सी बी आय इन्कम टॅक्सची खऱ्या अर्थानं नागेश पाटील असेल किंवा माधराव पाटला असेल यांची चौकशी होणं गरजेचं आहे माधराव पाटलाकडे एवढी प्रॉपर्टी कशी जमा झाली नागेश पाटलाकडे एवढी प्रॉपर्टी कशी जमा झाली नागेश पाटलाचे वडील बापूराव पाटील हे दत्तक बसलेले आहेत आणि ज्यावेळेस दत्तक बसलेले होते अगोदर नागेश पाटलाच्या वडिलाजवळ फक्त पाच एकर जमीन होती आज तुमच्याजवळ चारशे एकर तीनशे एकर गोष्टी करता जमीन आली कुठून कुठून आली तुम्ही एवढी प्रॉपर्टी तुमच्याजवळ आली कुठून आज नांदेडला बंगला संभाजीनगरला बंगला मुंबईला बंगला गावात बंगला आज एवढंच नाही तर तुमची एवढी प्रॉपर्टी आहे भयानक प्रॉपर्टी आहे अतिशय तुम्हाला प्रचंड प्रॉपर्ट या नागेश पाटलच्या प्रॉपर्टीची चौकशी आणि भाधराव पाटील जवळगावकर यांच्या प्रॉपर्टीची चौकशी हे सुभाष वानखेडे केल्याशिवाय राहणार नाही लक्षात ठेवा कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की विजय आपला आहे विजय हा आकडा आहे बाबूराव कदम हे शंभर टक्के निवडून येणार आहे आणि त्याच्यामुळं शांततेमध्ये सैमान कुठेही गालबोट या विजयाला लागू नये काय कुठलाही आता करू नये शांततेमध्ये हा विजय आपण या ठिकाणी म्हणजे साजरा केला पाहिजे कुठलंही गालबोट लागणार नाही कार्यकर्त्याने संयम बाळगावा कार्यकर्त्याने पोलीस प्रशासनाला सुद्धा मदत या ठिकाणी करावी हे माझं पूर्ण आव्हान आमच्या कार्यकर्त्याला आहे